आमचे नवनवे व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओ खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनवर क्लिक करा आणि हो, या घंटीला क्लिक करायला अजिबात विसरू नका.
या बातमीचे प्रायोजक आहेत ज्ञानदा ॲग्रो मटेरियल, शेतकऱ्यांच्या विश्वासाचं एकमेव ठिकाण. सर्व प्रकारचे बी बियाणे, कीटकनाशके, जैविक औषधे, रासायनिक खते यांचे अधिकृत विक्रेता. हर्सुलमधील सुप्रसिद्ध व्यापारी आनंद मगर यांच्या ज्ञानदा ॲग्रो मटेरियलमध्ये भात बियाणे, भुईमुंग बियाणे व सर्व प्रकारचे भाजीपाला बियाणे योग्य दरात मिळतील. आमचा पत्ता हर्सुल, तालुका त्र्यंबकेश्वर, जिल्हा नाशिक. आमचा मोबाईल क्रमांक 7498668268. तसेच आमच्याकडे मालवाहू गाडी, Bolero pickup, Mahindra Scorpio, Omni van भाड्याने मिळेल. आमचा संपर्क 7498668268. Dnyanada tours and travels, Harsul, तालुका त्र्यंबकेश्वर, जिल्हा नाशिक. पतंगीच्या मांजामध्ये अडकला पारव पक्षी. ही बातमी सविस्तर बघण्याआधी आपण आपल्या चॅनलवर नवीन असाल तर Jee News मराठीचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन वाजवा. लाईटच्या खांबावर बसण्यासाठी आलेले पारव उडत आलेले पक्षी पतंगीच्या नायलॉन मांजामध्ये अडकून या पक्ष्याचे प्राण वाचले. परंतु विजेच्या पोलवर नायलॉन मांजा अडकलेला पारव पक्षास दिले पक्षीमित्रांनी जीवनदान. राजीवनगर परिसरातील विनायक सुपर मार्केटसमोर विजेच्या पोलवर एक पक्षी अडकल्याची माहिती फोनवर पक्षीमित्रांना देण्यात आली. पक्षीमित्र किशोर रणशूर, अक्षय सोनवणे व त्यांची रेस्क्यू टीम घटनास्थळी पोहोचून त्यांनी पारव जातीच्या पक्ष्याचा जीव वाचवण्यास प्रयत्न घेतला. रस्त्याच्या मध्यभागी लाईटच्या पोलवर टोकावर नॉयलन मांजा अडकला होता आणि त्या मांजामध्ये हा पक्षी अडकले असल्यामुळे रेस्क्यूचे कार्य सुरू होते. खूप परिश्रम घेऊन पक्षीमित्रांनी नॉयलन मांजामध्ये अडकलेल्या पक्ष्यास खाली उतरवण्यात यश आले. पक्ष्याच्या अवतीभोवती नायलॉन मांजाच्या पूर्णपणे ढीग होता. त्याचबरोबर पारव पक्षास उपचारासाठी दवाखान्यात नेले व पक्षीमित्र किशोर रणशूर, अक्षय सोनवणे यांनी नागरिकांना विनंती केली की कुणीही नायलॉन मांजाचा वापर करू नका. नायलॉन मांजामुळे पक्षी, प्राणी नव्हेच तर मानवाला देखील इजा होऊ शकते. कित्येकांचे जीव देखील यापूर्वी गेलेले आहेत. तरी मात्र येत्या मकर संक्रांतीला कोणीही नायलॉन मांजाचा वापर करू नका, साधा मांजा वापरा, असे आवाहन पक्षीमित्र किशोर रणशूर आणि अक्षय सोनवणे व त्यांच्या टीमने केले. विभाग संपादक श्याम जाधव, Jee News Marathi, Nashik.